सो गुड मॉर्निंग सर्वांना माझ्याकडनं. सो आता उठलोय, आता वाजले आहेत आठ अठ्ठेचाळीस. आंघोळ वगैरे झाली, आता निघतोय जायला. हा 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 आता रिद्धी बघा आज झोपले अजून पण, ती उठतच नाही लवकर. सो आपण आता जाऊ नाश्ता करायला. चला माव आई माई झोपली आहे, मला उठला उठली का बरं? इकडे बघा झोपली बघा कशी माई झोपली आहे. चला आपण नाश्ता करून घेऊ, मग वर येऊ आणि आपण जाऊ आपल्या गाडीवर. काल लई दमलो होतो, रोज खूप उशीर होतो, रात्री पण साडे अकराच वाजले यायला. रात्री थोडा एकदम ये वाटत होता मला, तब्येत एकदम जरा असे हे वाटत होती. सो आज नाही. आता बघा नाश्ता बघा, त्या दिवशी गेलता ना इडली फ्राय, तोच केला तिने आज मला पण. आता रात्री झोपलो लवकर, त्याच्यामुळे जरा बरा वाटतं आज जरा मला. सो भेटू आपण नंतर. चला नाश्ता तर आपला झाला, आता पण आपला बॅग घेऊ, चावी घेऊ आणि निघू. माझी पिल्ली बघा कशी झोपली अजूनपर्यंत, उठणारच नाही ती लवकर आता. तिला आरामात दहा वाजेपर्यंत उठते ती. सो लाईट बंद करू आपण आता. मोबाईल राहिला, एक मोबाईल हातात आहे आणि एक मोबाईल चार्जिंगला लावला होता. सो चला निघू आपण. निघलो आपण आपला पर्स चावी घेऊन. ताई करते इथं पूजा तिची नेहमीप्रमाणे. आपण पण निघू आता. चला उशीर बी झाले, अजून देवळात जायचं आहे. आज आहे शनिवार, सो आज मग आपल्याला बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जावं लागेल. इथून जाता जाताच लागतो आपल्याला. सो चला. सो आपली पालखीची डेट पण कन्फर्म झाली आहे. शिर् शिर्डीला जायची पालखीची डेट आहे नऊ एप्रिल ते सतरा एप्रिल. सो यंदा आता बघूया कसं काय आहे माझं, सांगतो तुम्हाला. सो आपण आता आलो आहे बजरंगबलीच्या मंदिरामध्ये आपल्या. जय बजरंग बली, जय हनुमान, जय हनुमान.
सो आपण आता निघलो इथून मंदिरातून, आपण जाऊ डायरेक्ट सीधा आपल्या स्टँडवर माफा लाईनला. तिकडनं ट्रिप मार मार करत मारू आणि मग डायरेक्ट गॅस भरून घरी येऊ. चला भेटू आपण आता. बघा इकडे आता आज एवढी लाईन लागली, आज शनिवार आहे ना, त्याच्यामुळे इथं गाडी लवकर भरत नाही, भरते पण टाइम लागतो. सो नाक्यावर आपला ब्रिजचं काम पण बघा एकदम फायनल झालेलं आहे. बोल ना भाई, काय? अरे मोबाईल नवीन घेऊन दोन तीन महिने व्हायला आले आता. सो आपण आता चाललोय vashi स्टेशनला. आपल्याला एक भाडं भेटला नाक्यावर आल्यानंतर. सो आपण तो भाडं सोडायला चाललोय. भाडा सोडल्यानंतर आपण भेटू स्टेशन जवळच. सो आपण आता आलोय vashi स्टेशनला. समोर स्टेशन आहे आणि आपण आता भाडं सोडलं आपलं. आता आपण जाऊ सरळ गॅस भरायला. गाडीत गॅस पण आपल्या कमी झाली आता. चला. सो आपल्या गाडीत आता गॅस भरून वगैरे झालेला आहे. आपण आलो आता माफ्याला पुन्हा सर्कलला. आपण इथून जाऊ आपल्या आता घरी. कोण अंग धुतो? ती वरतीच होती ती ना गाला धुवायचा जरा, हे करूया ना हे पत्र्याला. हा म्हणजे बाहेर काय वाटतं इकडे जरा सगळं बाहेर काय जरा गाला जाम घाण झाले, माती झाले, जरा धुते जरा, बराच दिवस झाले धुला ना त्याला, जाम घाण झाले गाल्यान.
बघा कशी बघते. भारती आता कचरा भरते.
इकडे एवढी घाण होती ना गाल्यामध्ये का म्हणजे असं हे इथं एक कोपऱ्यात तर बघवत नव्हता, एवढी घाण. तर अजून तिथे घाण आहेच, ती आता होईल साफ ती पण. इकडे बघा हा पत्रा कसा एकदम धुलीने भरला, त्याला चकचक झाला बघा. कमी घाण होती गाल्यामध्ये बघा, आधी तुम्ही बघितली होती ना. हे बघा आता घाण साफ झाली, आता पूर्ण गाला काय ते घालत गाल्यात आलो ना का मला असं नको नकोसं व्हायचं यायला, पण आता झाला साफ, आता काय टेन्शन नाही. मस्त लय भारी. बघा एवढी घाण सगळी इकडे बघा, ताईने घाण भरली बघा याच्यात. हे बघा आवडी घाण होती घाल्यान ते. सो आता आपण लाईट गेली म्हणून आता लाईट आल्यानंतर आपण पुन्हा याला साफ करून टाकू.
भारती तुझे मग तिच्या मम्मीची चप्पल घालून आलेली आहे रिद्धी. बघा ती बघा रिद्धी कशी करते. ती बघा रिद्धी कशी फिरतो मम्मीची चप्पल घालून. तिच्या खूप चपला आहेत तरी पण ती वापरत नाही, बॅगा भरून ठेवलेल्या आहेत.
बघा इथे समोरून केल्याची गाडी येत आहे. आमच्या दारातूनच सर्व काही भेटतं तरी आम्हाला बाहेर जायची गरज नाही. बाबा केला पाहिजे तुम्हाला? केला खायचंय का बाबा? केली पाहिजेत.
बाय आई, टाटा. आता माझं नाव दाखव.
तिला नाव दाखव, तिला गाडीचं नाव दाखव.
हा बघा इथे नाव आहे रिक्षावर, रिद्धी. माईचं नाव पाठीमागे आहे.
आजकाल इथे व्हिडिओची.
हा
मी दाखवते बाईचं नाव.
नको, थांब ना थांब ना, ये होईल, थांब जरा जरा थांब ना. ती मग तर द्याव का. माई नुसती पप्पा पप्पा करत आहे.
हा माईचं नाव ना. हा हा बाबा बाबा, हा बस तू बस.
बघा इथे इथे केल्याची गाडी आलेली आहे. आमच्या रस्त्यातून सर्व काही जाते, आमच्या दारातून.
काय करायचं तुला आता?
आम्हाला बाहेर जायची गरजच नसते. फला फ्रूट सर्व येत असतं आमच्या दाराजवळ.
गाडी तर भगवत होता मला भगवत स्वच्छ झाला बघ आता.
बघा गाला किती स्वच्छ झालेला आहे. बघा एकदम भारी झालेला आहे गाला. कारण त्याला आम्ही रिक्षात ठेवायला वापर करतो, त्याच्यासाठी आम्ही काय करत नाही.
पहिला आमची गाडी असायची याच्या
मोठी गाडी असायची कॉलेज, आता आम्ही रिक्षा ठेवतोय. भाड्याने वगैरे देत नाही आम्ही.
हा
आम्ही घेणार आहे नवीन गाडी लवकरात लवकर, मग दाखवेनच तुम्हाला.
पहिला
बघा रिद्धी माही बघा दोघी जणी काय करतात, दोघी जणी खेळतात आहे बघा रिक्षात.
आपला
त्यांना रिक्षाच लागते खेळायला, दोघींना रिक्षा लागतात, दोघी जणी नुसत्या उड्या मारत असतात. माई आवाज दे, माई माई भुत्या भुत्या बोल. माई बघा कशी करते. माईची आंघोळ करायची म्हणून माई माईला नागरी ठेवलेली आहे. माईन शी केली ना आता
ते केली.
तिथे बाहेर. बघा बघा आता कपडेवाला चालले आहे तुमच्या दारावर.
नाही नाही आता संध्याकाळी होईल.
बघा रिद्धी पोपो पोपो करतोय. नवा ती आली बघा. ए अरे
अरे अरे बस माग.
कशी बसल दीदी, ये मागे ये ना तू तिचे. ती बघ पुढे येते नवनाथ. हे बघा माई कशी पुढेच पाहिजे तिला, पुढे रिद्धी पुढे असली तर मग माहीला पण पुढेच पाहिजे, मग ती अजिबात मागे पाठीमागे बसत नाही. जर रिद्धी असली तर बसते पकडून तिला. हे बघा आता गाड्या चाललेली आहे गाडी. हे बघा अजून खोके पण आहेत बाहेर, ते प्लाउट आहेत बाहेर, दोन गोष्टी न्यायच्या आहेत अजून. हे बघा शाळेच्या पोरी चाललेले आहेत शाळेत, फक्त खोके आहेत. बघा दोन प्लाउट आहेत आता, दोन खोके आहेत. रिद्धी पडशील.
हे बघा आज किती गाला साफ दिसतो ना आता, एवढी घाण होती त्याच्यामध्ये का एकदम हे व्हायची. पहिले आपली इकडे गाडी असायची गाल्यामध्ये, या रिक्षा पण पहिलेपासून आपली आहे आणि याच्या अगोदर पण आपली इकडे कॉलेज गाडी होती. सो आपण तिला पंधरा वर्ष झाली म्हणून आपण तिला विकून टाकली आणि आता आपण त्या गाडी जागेवर ही गाडी आता इथे लावतो. सो आपण आता आपल्यासोबत असंच राहा, रोजच्या घरी काय करतो काय नाही ते तुम्हाला दाखवत राहीन मी. So bye. माई नरिद्दी नाचते आणि बघा कशी माई खाते तो किसान टोमॅटो सॉस. बघा ए फुगडी गेला फुगडी, तेव्हा दोघे आता फुगडी गेली तिला का आता.
थांब, ते सॉस आहे.
ए सोड तिला, ती चावत येते, चावरी येते आता ताईच्या हाताला ताई धरते, तिथे चावत होती ताईला. तिकडे बघा कशी घेतली बघा, तो सॉस घेतले बघा खायला. अंग धावाचा पत्ता ना, वाजलं साडे अकरा तरी न चालले खायला या. ऐ काय ते बघ चॉक करते बघा आता, बोट चुकेल बघा त्यांचा. तो बघ तो घेतला बघा, तो बघ तिकडे बघा, तो बघ चट्ट बघ अशी बोट बोट अशी. तो बघ बघितलं कसं खातं बघा, कशी खातं बघा, चुकतं बघा. इकडे बघा इकडे ही बघा ही आता अंग धवले, अंग धवले म्हणून बराच करते का हिचा हिचा आकृती बघा, अंग धवल्यानंतर बरंच करते. तर बघ तिकडे बघा
मामा
मामा
माई, हे माई
जाईल.
इकडे बघा आता ती बसले म्हणून रिद्धीला भरते म्हणून माई पण जेवायला गेली. ती एकदा तिला एकदा मांडीवर घे मला बसून जेवायला भरू आता.
माझ्या दीदीला कसं भरून तुला?
आता बघा दीदी काय बघते बघा, माझी दीदी काय बघते हे बघा, बघितला ती बी जेवते इकडे ही जेव. बघा बाबा जेवायला बसले.
आणि रिद्धीचा चालले, रिद्धी अंत का मला दात दुखतान, नुसतं भात खायला दात दुखताना चिप्स खायला दात नाही दुखत तुझं. हिचा कसं चालले बघा, हिचं कसं चालले ते बघ. आता आता असं कोणी लावतं का तो इयरफोनची ये? हा आता ती पिन अशी कोणी लावतं का सांगा म्हणा. बाबा जेवते मस्त. चला ही ओरडते म्हणा जेवायला या ना. इकडे बघा माईचं कसं चालले, माई घेते चपलांशा.
चला चला माया
या जाऊन आल्या कुठं तरी आता ताईचा.
माये वडा होईल आता चादर हक बारकी
ए काय झालं तुझं माई? का
ही सगळं बारकी चादर ठेवली माहिती.
काय करताय? खरं बघा जेवायला या, जेवायला आंबा आणल्या, आंबा बनवल्या, चिप्स आहे, शेंगांची भाजी, तिखट डाल. या जेवायला आता जेवण झालं आमचा. ही आता आटपते. परत एक वाजता जायला लागेल रिद्धीला आणायला. डी दोनला वाजले सव्वा एक. माईची बघा कमस्त झाली आता. माई ती बा क करता ए क करता का? इकडे बघा काय अंगठा कला चुकतं. पप्पा घरी झाली लगेच. चले दिसलो ना का दिसलो का लगेच पप्पा. खोल दार लाव. हा चल ये ये इथं बस. आता कला लढता? हा जा मग चल जा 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 हा जा. चला आपण बी आता थोडा वेळ आराम करू, कारण आता दोन वाजता जायला लागेल रिद्धीला. दोन वाजता जायला लागेल रिद्धीला आणायला. सो आपण तोपर्यंत आराम करू असाच. बाय.
ब्लॉक करायला लागेल ना.
सो चला आता वाजल्या साडेपाच. आपण आता निघलो. ही लोक चालले आता अमृतनगरला आणि मी चाललोय माझ्या गाडीवर, आपल्या रिक्षावर.
पाणी आवडत.
हे बघा हा घाल कुठे त्याचं.
तुळशीराम घाण ठेवायची ताई, गेली कचरा टाकला ना, तिने टाकला ना.
कोण ठेवले? काढ तो दिशा कचरा तो ताई दे तिकडे समोर फेकून तो. चला आपली गाडी वगैरे झाली. इकडे बघा हे निघले बघा चाय आणि चप्पल ना, तोंड बघ हिचं तोंड बघ. ए थांब इथंच, ते बघ तोंड बघा कशी करते इकडे बघा. ए तोंड कर दाखव कशी करते माई. माई
आपल्या सगळ्यांचं एकत्र आहे.
हम्म जा या इकडे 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 बघा
आधी गेट लाव मग तशीच निघली.
आज गेल्यान इकडे बघा. चला आपण निघूया आपल्या गाडीवरती आता. हे बघ कुठे आले आम्ही, हिला घेऊन चालले बा आता, हिला घेऊन हा का. हे बघ हे बघ हे पल्ला बघ इकडे बघ, हे बघ हे पल्ला तर बघ लाजता बघ, हे सगळं सगळे लाजता नाही. ही बघ ही लाजते बघा, ही लाजते, हिला घेऊन चालले का. चल बंद करता, चला नंतर भेटूया आपण पुन्हा थोड्या वेळानंतर. सो हे बघ हिला हिला यांना यांना घेऊन चालल्या का, या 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 घरच्या यांना नाही, यांना हिला घेऊन चालल्या. हे बघा हे बघा हिला घेऊन चालल्या, हिला हिला हे बघ दिसली का, हिलाच पोचवा चालले आता मी. मला एकदा फोन केला बोलतो बॅटरी रेट बोलतो संपले का बोलतो. काकी वहिनी बोलतो फोनवर. इकडं जेवण चालू आहे आमचा. वहिनीने आज काहीतरी स्पेशल बनवले वाटतं, सॅटरडे स्पेशल. काय वहिनी? अरे शेंगाची भाजी मग ती आम्ही आज खाल्ली दुपारी.
शेंगांची भाजी, मुळ्याची भाजी,
हा ती एक ठीक आहे, ती मस्त आहे. काय अजून?
मटकीची भाजी आहे.
अरे बापरे हे पण भारी आहे, मस्त आहे एकदम. वहिनी लय बघला तीन तीन भाज्या, दोन दोन भाज्या, तीन तीन भाज्या बनवल्या. हे बघ आता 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 फोन आता दिसतंय, आता ओळखले सगळ्या ही वहिनी. हे बघा हे बघ ही लाजतं बघा इकडे बघा इकडे तर त्या आता लग्नात जसे काही येणार ना, लग्नात जसे काही येणार नाही लग्नाला, लग्नात तेव्हा बरोबर फोटो बिटू सगळे. हा हे बघ हे बघ हिला असतं बघ, हिला हिला येऊन चालला का यांच्या घेसरला. नवीन रस्ता झालाय टनल मध्ये जायचा, हा खालून टनल बनवलेला आहे इकडे ना. हे बघ इकडे राईट मारायचा. हे बघ किती मस्त छान प्रकारे झाले बघा रस्ता. आता जरी निंजातून घेसरला जायचा झाला ना तरी सुद्धा काय टेन्शन नाही, या रस्त्यातून टनेल मधून डायरेक्ट शॉर्टकट खालून तिकडे त्या साईडला जायला. नाही तर याच्या अगोदर मला जा येत होतं ना हिला सोडायला, तेव्हा तिकडे मी उत्तरशी वरनं तसं तसं फिरून यायचो. सो आता काय एवढ्या फिरायची गरज नाहीये.
तर आता मग सो इकडं या साईडला इकडं हा रस्ता झालेला अंडरग्राऊंड. चला, सो आता हे लोकांना सोडले. आता हे बघा, ही पिल्ली, ती पिल्ली. बाय.
बाय.
घरा बी बोलवय ना दादा, आता दादू झाले ना दादाचला. ती सांगत होती चला म्हणून, पण मीच बोललो तिला का नको. चला आपण आता निघू आपल्या रोडला. बाय. आता झालोय, मगाशी गेलो होतो त्या ताईला सोडायला, छोट्या बहिणीला, तिला सोडून आलो आणि मग स्टँडवर गेलो आणि मग तिथून मी एक ट्रिप मारली आणि एक ट्रिप मारून आता आलो घरी जेवायला. यात मग दाखवतो काय केलं जेवायला आपल्याला. आपल्याला आधी राईस फ्राय केलाय आणि इकडे अंडा फ्राय. सो या तुम्ही जेवायला. सो आपला जेवण वगैरे झालेलं आहे. रिद्धीने इथं आता कॅडबरी खाली आहे, सविता आता भांडी घासते. मग आपण जाऊ वर डायरेक्ट झोपायला. आज तरी लवकरच आलोय, तरी नाही उशीर झाला, नाही तर काल तर म्हणा पावणे बारा झाले होते, आज अकराच वाजले ना आता.
सगळी भांडी लावून घेते.
सो आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्ही आपल्या कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा विसरू नका. ही बघा रिद्धी, बघा रिद्धी बघा.
Hi guys,
चला गुड नाईट.
good night.
बघा ती बी गुड नाईट करते तुम्हाला. चला बाय.